गडचिरोली जिल्ह्यातील शेवटचा तालुका असलेला सिरोंचा आणि इथं दक्षिणात्य परंपरेचा मोठा प्रभाव दिसून येतो. नवरात्री उत्सवाच्या काळात तेलंगणातील राष्ट्रीय सण मानला जाणारा बतुकम्मा सण महिलांच्या उत्साहाने साजरा केला जातोय. तेलुगू भाषिक समाजाच्या या अनोख्या धार्मिक परंपरेमुळे गडचिरोली जिल्ह्यातील सांस्कृतिक विविधतेत अजून एक रंग भरला आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा आणि अहेरी तालुक्यातील महिला दरवर्षी नवरात्री दरम्यान बतुकम्मा सण साजरा करतात. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात विशेषतः दसऱ्याच्या आदल्या दिवशी महिलांचा मोठा जमाव एकत्र येतो. या सणात विविध प्रकारची फुले गोळा करून भांड्यात देवी गौरीची प्रतिकृती तयार केली जाते. जितकी मोठी प्रतिकृती तितकी तिची महती मानली जाते. महिलांनी सजवलेले हे बतुकम्मा मंदिरात नेऊन पूजन केले जाते. फुलांनी सजलेली ही प्रतिकृतीच या सणाचे मुख्य आकर्षण ठरते. यावेळी महिला सामूहिकरित्या गाणी म्हणत नृत्य सादर करतात. सणामागील कथा देखील रंजक आहे. प्राचीन काळात उत्तर तेलंगणातील जंगलात राक्षसांचा कहर सुरू होता. महिलांनी आपल्या प्रतिष्ठेसाठी आवाज उठवला आणि ऋषींच्या सल्ल्याने गौरी देवीची पूजा सुरू केली. माता गौरीने प्रसन्न होऊन राक्षसांचा नाश केला. त्यानंतर महिलांनी दरवर्षी बतुकम्मा सण साजरा करण्यास सुरुवात केली. सिरोंचा व अहेरी तालुक्यातील तेलुगू भाषिक समाज आजही ही परंपरा जपतो आहे. महिलांचा सहभाग या सणात वर्षागणिक वाढताना दिसतोय. सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक पूजा आणि सामूहिक गाणी यामुळे बतुकम्मा उत्सव जिल्ह्यात आकर्षणाचे केंद्र ठरत आहे.
गडचिरोलीच्या सीमा भागात साजरा होणारा बतुकम्मा सण केवळ धार्मिक नव्हे तर सांस्कृतिक एकात्मतेचं प्रतीक ठरीत आहे. महाराष्ट्र तेलंगणा सीमेवरची ही अनोखी परंपरा स्थानिक संस्कृतीला नवा रंग देत आहे.